जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आलाय. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं शनिवारी मान्यवरांच्या उपस्थितीत I M A hall, Shani मंदिर जवळ, छत्रपती संभाजीनगर इथं करण्यात आला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोकरे, प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यात पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव, प्रादेशिक परिवहन अधिकारी पूजा वानखेडे, वरिष्ठ पत्रकार मधुकर अण्णा वैद्य, पत्रकार डॉक्टर आरती श्यामल जोशी, लेखिका व समाजसेविका जयश्री एस भगत, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे मराठवाडा अध्यक्ष अनिल सावंत, जिल्हाध्यक्ष छबुराव ताके यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. या सन्मान सोहळ्याचं प्रास्ताविक महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे ज्ञानेश्वर खंदारे, तर सन्मान सोहळ्याचे सूत्रसंचालन पत्रकार सचिन लीला सुखदेव अंभोरे व कर्तृत्ववान महिलांचा परिचय प्राची प्रशांत सूर्यतळे यांनी केला. यावेळी ग्रामीण जिल्हा अध्यक्ष शांताराम मगर, मनोज पाटणी, प्रशांत सूर्यतळे, सुजित ताजने, महेंद्र डेंगळे, विशाल सोनवणे यांनी पुढाकार घेतला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे महानगर अध्यक्ष उमेश जोशी यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी तेजश्री दिलीप पाचपुते, निर्मला निंभोरे, प्रवीणा ताराचंद यादव, लता जाधव, डॉक्टर अर्चना चंद्रकांत गणवीर, ॲडव्होकेट स्मिता प्रल्हाद जोंधळे, नीता गंगावणे, सरला राजेश सदावर्ते, भाग्यश्री अण्णासाहेब जगताप, विद्या गावंडे, ॲडव्होकेट प्रतिभा चौतमोल, दिव्या रमेश इंगळे, डॉक्टर सुषमा उन्मेष शिंदे, पृथा वीर, जयश्री एस भगत, उज्ज्वला साळुंखे, योगेश्वरी बाबूलाल बोहरे, डॉक्टर वर्षा राणी इंदानी खोचे, अनु गंगाराम चव्हाण, कविता वाघ घुगे, पूजा वानखेडे, योगिता कृष्णा शिंदे, मनीषा वाघमारे, अनिता ज्ञानदेव फसाटे, सविता रत्नाकर कुलकर्णी, कल्पना इंद्रसिंग राजपूत, प्राध्यापक भारती भांडेकर विश्वास, प्रमिला मुसळे, शुभलक्ष्मी महिला बचत गट शिवाजीनगर, उमा फुलारी, सीमा पाटील, चारुशिला कल्याणी नागोरे आदी महिलांचा सन्मान करण्यात आला.
ते कापड घेते, चला आज मी बरण्या पुसून काढते. आणि डोकं इतकं खाली खाली असतं त्या पुरुषाचं, रोजच डोकं खाली असतं त्या पुरुषाचं, मग मला हेवा वाटायला लागतो. मुलीला मी हे शिकवायला पाहिजे आहे की जेवण झाल्यावर आता तुला ताट उचलावं लागेल.
तुझे कपडे तुला घडी करून जागेवर ठेवावं लागेल. कधीतरी स्त्रीचे कपडे तुला आणून ठेवावे लागतील, तेव्हा हा भार कमी होईल आणि स्त्रियांचं कर्तृत्व अधिक उजळून निघेल. आणि ह्यासाठी मला असं वाटतं की ह्या महिला दिनापासून किमान आपण एवढं करूया स्वतःमध्ये, इथे बसलेल्या पुरुष वर्गाने देखील, स्त्रिया तर करतातच आहे, पण पुरुष वर्गाने देखील स्वतःला काहीतरी स्वयंपूर्णतेचे धडे आपण लावून घेतले पाहिजे. घटस्फोटाचं प्रमाण खूप वाढतंय, खूप वाढतंय. कारण काय होतंय, मुलींना शिक्षण आहे, मुलींना पगार आहे, मग मुली घराचं काम नाकारतात आणि जेव्हा मुली घरातलं काम नाकारतात तेव्हा पुरुष म्हणतात खूप वरचढ झाली, खूप शहाणी झाली, आगाऊ झाली. ती काहीच झाली नाही बाबा, तू तिथंच आहे आणि ती वर गेलेली आहे, तू तिथून आता वर ये. अपेक्षित हे आहे की समाज व्यवस्थेमध्ये तू वर येणं आणि तू जेव्हा वर येशील, तिच्या पातळीला जेव्हा तू येशील, कारण अष्टभुजा नारायणी खूप कौतुक खूप झालं, त्या बदला, पुरुषी मानसिकता बदला. मला सांगा, दोन आणि तीन टक्के बलात्कार करणारे पुरुष असतील, पण अठ्ठ्याण्णव टक्के पुरुष काही तसे आहेत का? नाहीये. मग हे पुरुष बदलायचे असेल तर घराघरातनं मला सुरुवात करणं अतिशय गरजेचं आहे. फक्त सन्मान आणि फक्त शिक्षण देऊन आमच्या समस्या सुटणार नाही. मध्ये भेटते आणि खूप दुःख होतं, कारण ती त्याच्यासाठी मादी असते, ती वयाने मोठी असेल, नात्यामध्ये आणखीन कोणी काकू असले तरी ती मादी असते. म्हणून हा नजरेतला फरक मिटवण्यासाठी मला असं वाटतं आपल्या पत्रकार संघाने पुढाकार घ्यावे, शाळा महाविद्यालयामध्ये असे काही कार्यशाळा व्हाव्या की जेणेकरून आम्हाला समानता कुठल्या पातळीवर रुजवायची आहे हे समजेल. एवढं.
आणि सर म्हणे की असा कार्यक्रमात काय बदल बदल कसं काय झाला आणि.
कोणताही लिंगभेद न होता, कोणती असमानता न राहता खूप चांगल्या प्रकारचं वातावरण क्रिएट होईल. आणि मग त्यावेळेस मला वाटतं की खरंच एवढं काही महिला पोलिसांची खूप गरज नाही लागणार, सगळे समानतेने काम करू शकतील, कुठेही निर्भयासारखं प्रकरण होणार नाही किंवा काल जे आपल्या सिटीमध्ये जे झालेलं प्रकरण आहे तशा प्रकारचे प्रकरण हे निश्चितच बंद होऊन जातील. तर या चांगल्या पद्धतीने पुरुषांच्या खांद्याला खांदे लावून काम करत आहोत आणि जे आहे म्हणजे समाजामधलं जे आहे एकदम असं क्लिअरिटी ही होत चाललेली आहे. फक्त एवढं आहे की आम्हाला थोडं आणखी सक्षम होण्याची गरज आहे. आपण स्वतः जे आहे तर उठल्यानंतर आपण स्वतः आपल्या शरीराची पण काळजी घेतली पाहिजे. स्वतः महिलांनी सुद्धा उठल्यावर काहीतरी थोडंफार योगा प्राणायाम केला पाहिजे. आपण सकाळी काहीतरी नाश्ता वगैरे व्यवस्थित घेऊन नंतर घराच्या बाहेर पडून मग आपण कामाला सुरुवात केली पाहिजे. आणि घरातले कामं तर हे चालूच राहणार आहे. ठीक आहे, आपल्याकडे जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी जरी परंपरेने आलेली असली तरी पण बऱ्याच महिला ज्या आहेत ते स्वखुशीने या काम करत असतात, कारण आपल्यालाही वाटतं की आपल्या परिवारासाठी आपण प्रेमाने ते स्वयंपाक केलं पाहिजे, त्यांना ते खाऊ घातलं पाहिजे. कधी कधी बर्डन येतं त्यावेळेस पुरुषांनी ते ॲडजस्ट केलं तर खूप चांगलं होईल, परंतु ज्यावेळेस त्या स्वखुशीने करतात तर ते केलं पाहिजे. आणि जेव्हा आपण घराच्या बाहेर या आनंदाने जर पडू तर खूप चांगल्या प्रकारे आपण आपलं कर्तव्य पार पडू शकू. तिथे कर्तव्य करताना आपल्याला घरच्या ज्या गोष्टी आहेत किंवा घरातलं काय आहे, हे काम पडलं, ते काम पडलं, मुलाचं हे राहिलं, बाय हजबंडचं हे राहिलं, तर ह्या गोष्टी आठवणार नाही आणि पूर्ण डिवोट होऊन आपण कामाकडे सुद्धा लक्ष देऊ शकू. तर अशा पद्धतीने आपण घरातून वातावरण क्रिएट करून बाहेर पडलं पाहिजे. आणि बाहेरून सुद्धा आल्यानंतर पुरुषांनी सुद्धा जर त्या पद्धतीने आपल्याला थोडंसं आलं बाबा की थकून आपण आलेलो असेल, ते अगोदर आले असेल तर ते आपल्याला पाणीला विचारू शकतात, चहाला आपल्याला ते विचारू शकतात. परंतु जर आपण आलो असेल तर आपण त्यांना विचारू शकतो. अशा पद्धतीने सामंजस्याने जर घरातलं वातावरण क्रिएट केलं, कामाच्या ठिकाणचं वातावरण क्रिएट केलं तर समाजातल्या बऱ्याच गोष्टी कमी होतील आणि खूप चांगल्या प्रकारे आपण आपला परफॉर्मन्स देऊ शकू पाहिजे. किंवा आपण ज्या महिलांमध्ये जाणार तर या त्या महिलांपर्यंत ह्या गोष्टी आपण पोहोचवल्या.
तर मी एकच मुद्दा मांडते, मी काही जास्त बोलणार नाही. जसं माहिती आहे इथे सगळे पत्रकार उपस्थित आहेत, त्यांचा तो हे आहे की त्यांची ती शैली आहे की त्यांना ते बरोबर वाक्य सुचतात, बोलता येतं. तसं आम्हाला सुचत नाही, आम्हाला फक्त चलन देता येतं. <laughs> गाडी नगण्य होती, म्हणजे महिला नसायच्याच. सगळ्यांना असं वाटायचं यार आरटीओ विभागात महिलांचं काय काम आहे, कारण तिथे काय शारीरिक शक्ती जास्त लागते. आणि दोन हजार पंधरा नंतर हे जे जे काही आहे हे पूर्ण चेंज झालेले आहे. आज असिस्टंट मोटार व्हेकल इन्स्पेक्टर ह्या पदावर आरटीओ छत्रपती संभाजीनगरमध्ये टोटल सदोतीस अधिकारी कार्यरत आहेत, त्यातील बारा महिला अधिकारी जे आहेत ते आहेत. तर महिला अधिकाऱ्यांची जी संख्या आहे आरटीओ विभागात तर ती वाढतच चालली आहे. आणि जे आरटीओ विभागामध्ये येण्यासाठी आमचं जे बॅकग्राऊंड असतं ते बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की आम्ही जे आहे इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडमधून आलेलो आहोत. आणि ट्रॅफिक विभाग आणि आरटीओ विभाग हे दोन्ही वेगवेगळे आहेत. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आम्ही ट्रॅफिकचे आहेत, म्हणजे कोणाला काही चलन मिळालं की मला फोन येतो की मॅडम मला पाचशे रुपयाची पावती मिळाली, मी काय करू. पण मी हे पण इथे एक विशेष नमूद करू इच्छिते की बऱ्याच लोकांना माहिती नाही, ट्रॅफिक विभाग जे आहे ते पोलीस विभागाच्या अंतर्गत काम करत असतं आणि आरटीओ विभाग म्हणजेच महाराष्ट्र परिवहन विभाग हे गृह खात्याच्या अंडर एक वेगळं डिपार्टमेंट आहे. आणि आमच्याकडे जे आहेत जे ड्रायव्हिंग लायसन्सच्या रिलेटेड तरतुदी आहेत, त्यानंतर गाडी तुम्ही एखादी गाडी खरेदी केली तर त्या गाडीचं वयोमान असतं की म्हणजे ती पंधरा वर्ष तुम्ही वापरू शकता, त्यानंतर जर ती तुम्हाला वापरायची असेल तर तिला री-रजिस्ट्रेशन करायचं असतं, त्यासाठी आमच्याकडे गाड्या येतात. त्यानंतर फिटनेससाठी गाड्या येतात. आधी महिला ह्या क्षेत्रामध्ये नसण्याचं कारण काय होतं की खूप मेहनत लागते, शारीरिक मेहनत लागते. कशी मेहनत लागते, ज्यावेळी आम्ही फिटनेस करतो एखाद्या गाडीचं तर त्यावेळी मग तो मोठा बारा टायर ट्रक असेल किंवा मोठ्या मोठ्या गाड्या असतील त्यावर आम्हाला चढून त्या तिथे त्यांची ब्रेक टेस्ट घ्यायची असते. पण आज मी नमूद करू इच्छिते की आजच्या महिला ज्या आहेत, आता मी सुद्धा माझी सध्या फिटनेसलाच ड्युटी आहे आणि मी त्या गाडीवर चढून रोज जवळपास एकशे वीस गाड्यांचं फिटनेस करते.
आणि पर्सनली आम्ही त्यांची ब्रेक टेस्ट घेतो. तर मला हेच सांगायचं की आधी म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की महिलांमध्ये शक्ती कमी असते, पण तो आपल्या फक्त डोक्याचा एक हे आपला समज आहे तो. महिलांनी एकदा ठरवलं ना की नाही मला हे करायचं तर ते ती करतेच आणि ती करूनच दाखवते. तर आणि एक विशेष मला इथे नमूद करायचंय, पत्रकार मॅडम जोशी मॅडम इथे आहेत, त्यांनी जसं सांगितलं एखाद्या स्त्रीला यशस्वी व्हायचंय, यशस्वी तर प्रत्येक स्त्री होते, पण तिला एक मेंटली स्टेबिलिटी देण्याचं काम जे आहे ते तिच्या फॅमिलीमधनं होत असतं. तर मी आज इथे उभी आहे तर ह्यामध्ये सर्वात मोठा हातभार हे माझ्या वडिलांचा आहे. बरेचसे लोक त्यांना ओळखत पण असतील, डॉक्टर मनोहर वानखेडे, ते आता सध्या प्राचार्य म्हणून सिद्धार्थ कॉलेजला कार्यरत आहेत. तर त्यांची मी कन्या आहे, त्यांनी मला शिकवलं आणि इथपर्यंत आणलं. आणि घराची जबाबदारी किती असते हे प्रत्येक स्त्रीला माहिती आहे, ते मला सांगायची गरज नाहीये. आणि आमचं असं डिपार्टमेंट आहे की आम्ही चोवीस तास वर्किंग असतो, म्हणजे घरी जातो, कधी कोणाचा फोन येईल की मॅडम तुम्हाला येणं आहे, चेकिंग करणं आहे, तर ते जाणंच आहे आम्हाला. तर अशा परिस्थितीमध्ये माझे जे हजबंड आहेत डॉक्टर स्वप्नील ढोले, त्यांचा मला एक खूप मोठा हातभार लागतो. हे मी का सांगतेय तर इथे बरेचसे पुरुष मंडळी सुद्धा उपस्थित आहे. सकाळी ज्यावेळी डब्बा करायचा असतो तर माझे जे हजबंड आहेत ते भाजी बनवतात आणि मी पोळ्या करते. खरंच ही रियालिटी आहे आणि त्या त्यांच्यामुळे खरं तर आज मी इथे उभी आहे. माझी एक वर्ष
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.